वर्षपूर्ती यशस्वी कार्याची. गोकुळ दूध संघाच्या चेअरमन पदाची सूत्रे माननीय अरुण डोंगळे यांनी दिनांक 25 मे 2023 रोजी स्वीकारली आणि एका वर्षात संघहिताच्या तसेच दूध उत्पादकांसाठी अनेक योजना आणि धडाडीचे सत्वर निर्णय घेतले. गेली 365 दिवस अगदी नियोजित वेळापत्रकानुसार रोजचा दिवस सत्कारणी लावत संघाच्या दैनंदिन कामकाजावर काटेकोर लक्ष देत एकूणच गोकुळ कार्यक्षेत्रामध्ये गतिमानता आणण्यामध्ये मोलाचे यशस्वी कार्य साध्य केले. प्रत्येक घटकाचा सूक्ष्म आणि सखोल अभ्यास, व्यापक जनसंपर्क, सुसंवाद, माध्यमांचा सुयोग्य वापर, संपर्क सभा, मेळावे, कार्यक्षेत्रातील दौरे, गोठा भेटी, सर्व घटकांच्या समस्यांचे निराकरण, सरकारी पातळीवर सातत्याने पाठपुरावा, आवश्यक ठिकाणी राजकीय पत वापरत करत असलेले संघहितासाठीचे प्रयत्न असे अनेक अभिनव, व्यापक आणि धडक निर्णय गोकुळ संघामध्ये घेत यशस्वी उपक्रम राबवले. म्हैस खरेदीसाठी दूध उत्पादकांना भरघोस अनुदान आणि प्रोत्साहन, यशस्वी दूध वाढ अभियान, संघाचे विस्तारीकरण, नवनवीन योजना आणि सुधारित अनुदाने याद्वारे 20 लाख दैनंदिन दूध संकलनाचे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून अथक काम केले. अशा आदर्शवत कार्यकर्तृत्वाचा म्हणजेच चेअरमन कारकिर्दीच्या वर्षपूर्तीचा हा लेखाजोखा. 30/5/2023 दुग्ध व्यवसायासंबंधी चर्चा, दुधाचे उत्पादन वाढ, दुधाची गुणवत्ता यापासून ते मार्केटिंगपर्यंत अशा वेगवेगळ्या विषयांवर माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, दुग्ध विकास मंत्री यांची भेट आणि सुसंवाद. 12 जून 2023 दूध उत्पादन व्यवसाय वाढीसाठी केंद्र शासनाच्या विविध योजनांचे अवलोकन आणि गोकुळ कार्यक्षेत्रामध्ये कार्यान्वयन. जून महिन्यामध्ये आपल्या दैनंदिन कामकाजासोबतच भागातील दुधाळ जनावरांच्या गोठ्यांवर थेट भेटी देत अशा उत्पादकांच्या समस्या, अडचणी समजून घेत आणि त्यांना प्रोत्साहन देत दूध वाढीसाठी प्रत्यक्ष प्रयत्न सुरू केले. 8 जुलै 2023 गावोगावी वैरण बँक स्थापन व्हावी तसेच सकस चाऱ्याचे उत्पादन वाढावे यासाठी शिंदेवाडी इथं पहिल्या वैरण बँकेचा प्रारंभ आणि जिल्ह्यातील दुसरी वैरण बँक हासूर चंपू, तालुका गडहिंग्लज इथं सुरू. गुणवत्तापूर्ण आणि भरघोस दूध निर्मितीसाठी सकस चारा उत्पादन आणि चारा प्रक्रियेकडे विशेष लक्ष केंद्रित केले. हे वर्ष वैरण विकास वर्ष म्हणून गोकुळ संघानं साजरे केले आहे. 10 जुलै 2023 जनावरांचा भाकड काळ कमी करण्यासाठी गोकुळ मार्फत वंध्यत्व निवारण शिबिरांचे आयोजन. थेट गावोगावी अशी शिबिरे आयोजित करत गोकुळच्या कार्यक्षेत्रातील पशुधनाची गोकुळच्या पशुसंवर्धन विभागामार्फत तपासणी आणि उपचार करण्यात आले. याद्वारे जास्तीत जास्त पशुधन दुधावर आणण्यामध्ये यश मिळाले.
ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीलाच भुदरगड तालुक्यातील काही भागातील जनावरांमध्ये लंपीची साथ आली. या काळात गायींमध्ये या साथीचा प्रादुर्भाव जास्त होता. संघाचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी प्रत्यक्ष लंपी बाधित गोठ्यांना भेटी देऊन परिस्थितीची पाहणी केली. गोकुळ संघाच्या पशुसंवर्धन विभागाला तसेच शासकीय पशुसंवर्धन विभागाला विशेष सक्रिय करून या साथीचा जास्त फैलाव होऊ नये याबाबत विशेष काळजी घेतली. लंपीच्या संकटात गोकुळ शेतकऱ्यांच्या मागे ठामपणे उभा असल्याची ग्वाही देत दिनांक 9 ऑगस्ट 2023 रोजी लंपी रोगाबाबत माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना निवेदन दिले. 10 ऑगस्ट 2023 कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाच्या वाशी शाखा नवी मुंबई येथील विस्तारीकरण आणि नवीन दुग्धशाळेचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या शुभ हस्ते माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली, त्याचबरोबर संघाचे चेअरमन अरुण डोंगळे तसेच संचालक मंडळ यांच्या उपस्थितीत मुंबई वाशी इथं संपन्न झाले. वाशी शाखेतील विस्तारीकरणामुळे 10 लाख लिटर्सपर्यंत दुधाची पॅकिंग क्षमता आता सक्षमपणे कार्यरत आहे. NDDB, Gokul, Systema bio यांच्या संयुक्त विद्यमाने कार्बन क्रेडिट बायोगॅस योजनेअंतर्गत जिल्ह्यामध्ये 5743 बायोगॅस बसवले आहेत. यामध्ये उत्पादकांना एकूण 20 कोटी 26 लाख इतकी सबसिडी गोकुळनं उपलब्ध करून दिली आहे. त्याचबरोबर 28,71,500 रुपये इतकी अनुदान रक्कम कार्बन क्रेडिट योजनेअंतर्गत गोकुळ संघाकडे जमा झाली आहे. दूध उत्पादकांनी आपल्या प्राथमिक दूध संस्थेमार्फत पुरवठा केलेल्या दुधाला संघामार्फत अंतिम दूध दर फरक आर्थिक वर्षाच्या शेवटी निश्चित करून सणासुदीच्या वेळी दिला जातो. दूध उत्पादक शेतकरी हा गोकुळचा कणा आहे. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही म्हैस आणि गाय दूध दर फरकापोटी 101 कोटी 34 लाख रुपये इतकी रक्कम प्राथमिक दूध संस्थांच्या बँकेतील खात्यावर दिनांक 23 ऑक्टोबर 2023 रोजी जमा करण्यात आली. म्हैस दुधाला सरासरी प्रति लिटर 2 रुपये 80 पैसे आणि गाय दुधाला सरासरी प्रति लिटर 1 रुपये 80 पैसे याप्रमाणे दूध संस्थांना अंतिम दूध दर फरक देण्यात आला. तसेच चालू वर्षी राज्यात इतरत्र दूध दर पडले असताना देखील दूध दरामध्ये कोणतीही कपात न करता दूध दर दिला आहे. चालू वर्षी 114 कोटी रकमेचा दूध दर फरक देण्याचा निर्णय संचालक मंडळानं घेतलाय.
13 नोव्हेंबर 2023, गोकुळच्या कर्मचाऱ्यांना दिवाळी भेट. त्रैवार्षिक करारापोटी सरासरी 5,000 वेतनवाढ जाहीर. 24 नोव्हेंबर 2023, परराज्यातील म्हैस खरेदीसाठी गोकुळचे 40,000 अनुदान. म्हैस दूध उत्पादकांना प्रोत्साहन आणि संघाच्या दूध संकलन वाढीला चालना देण्यासाठी परराज्यातील जातीवंत म्हैस खरेदी अनुदानामध्ये रुपये 10,000 इतकी वाढ करून नवीन अनुदान रुपये 40,000 इतके करण्यात आले. 6 जानेवारी 2024, विजेवर होणाऱ्या खर्चात बचत करण्यासाठी महाराष्ट्र राज्य विद्युत कंपनीच्या ओपन ॲक्सेस स्कीममधून सौर ऊर्जा निर्माण करून ती वीज मंडळाला पुरवण्यासाठी आणि त्याबदल्यात गोकुळच्या वीज बिलांचे दर कमी करण्यासाठी 6.5 मेगावॅट कपॅसिटीचा सौर ऊर्जा प्रकल्प मुक्काम पोस्ट लिंबेवाडी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर इथे सोलर पार्कमध्ये स्वतःची 18 एकर जागा खरेदी करून हा प्रकल्प साकार करण्याचा निर्णय घेण्यात आला. सुमारे 33 कोटी रुपये गुंतवणुकीचा हा सोलर प्रकल्प असून विजेच्या वार्षिक खर्चामध्ये वार्षिक 6.5 कोटी रुपये बचत करण्यासाठी गोकुळनं टाकलेलं हे एक महत्वाचं पाऊल आहे. 15 जानेवारी 2024, अमृत कलश पूजन. नामदार हसन मुश्रीफ आणि माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज उर्फ बंटी डी पाटील यांच्या उपस्थितीमध्ये गोकुळच्या मुख्य कार्यालय परिसरात अमृत कलशाचे पूजन करण्यात आले. या दिवशी गोकुळचा 17 लाख लिटर दूध संकलनाचा टप्पा पूर्ण झाला. दूध संकलनाच्या नियोजित उद्दिष्टाकडे यशस्वी वाटचाल होत असल्याचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी यावेळी विशद केले. 29 जानेवारी 2024, हीरक महोत्सवी वर्ष समारंभ कार्यक्रम. यावेळी अद्ययावत लोणी आणि पेढा निर्मिती प्रकल्पाची कोनशिला, गोकुळच्या पेट्रोल पंपाचे भूमिपूजन, गोकुळ श्री पुरस्कार वितरण, त्याचबरोबर हिरक महोत्सवी वर्षानिमित्त प्राथमिक दूध संस्था भेटवस्तू वाटप महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते, तसेच वैद्यकीय शिक्षण मंत्री, कोल्हापूरचे पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे आणि सर्व संचालक मंडळ, प्रमुख मान्यवर यांच्या उपस्थितीत सोमवार दिनांक 29 जानेवारी 2024 रोजी गोकुळ प्रकल्प, गोकुळ शिरगाव इथे संपन्न झाला. महाराष्ट्राच्या धवल क्रांतीमध्ये गोकुळचे फार मोठे योगदान आहे. सहकारामध्ये गोकुळ उत्तम पद्धतीचा काम करणारा एक आदर्श दूध संघ आहे, असं मनोगत अजितदादांनी व्यक्त केलं. 1 फेब्रुवारी 2024, नवी मुंबई वाशी इथं गोकुळ शक्ती या नवीन दूध ब्रँड विक्री वितरण शुभारंभ.
महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री तसेच कोल्हापूरचे पालकमंत्री माननीय नामदार हसन मुश्रीफ यांच्या शुभ हस्ते, माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली, संघाचे चेअरमन अरुण डोंगळे तसेच सर्व संचालक मंडळ यांच्या उपस्थितीत नवी मुंबई वाशी इथं हा कार्यक्रम संपन्न झाला. मुंबई परिसरातील ग्राहकांसाठी गोकुळ शक्ती दुधाच्या विक्रीला प्रारंभ करण्यात आला असून आता दैनंदिन 40,000 लिटर गोकुळ शक्ती गाय दुधाची विक्री मुंबईमध्ये होत आहे. 23 फेब्रुवारी 2024, पुणे शहर आणि जिल्ह्यामध्ये गोकुळ शक्ती दूध विक्री आणि वितरण शुभारंभ. 28 फेब्रुवारी 2024, गोकुळ संघामार्फत जिल्ह्यातील जनावरांना सामूहिक गोचिड निर्मूलन आणि मोफत थायलेरिया लसीकरण मोहीम चालू करण्यात आली. गोचिड तापाच्या प्रतिबंधासाठी थायलेरिया लस संघानं मोफत उपलब्ध केली आणि ही मोहीम व्यापकरित्या जिल्ह्यात राबवली. दिनांक 16 मार्च 2024, दूध व्यवसायाशी संबंधित सर्व घटकांना न्याय मिळावा या उद्देशानं संघाच्या वर्धापन दिनादिवशी गोकुळ संघाकडून प्राथमिक दूध संकलन संस्था यांच्या व्यवस्थापन खर्चापोटी 10 पैसे तर सचिवांच्या प्रोत्साहन रकमेत 5 पैसे इतकी वाढ करण्याची घोषणा करण्यात आली आणि या वाढीची तात्काळ अंमलबजावणी करण्यात आली. यामुळे प्राथमिक दूध संस्था आणि त्यांचे कर्मचारी यांना सुमारे 8 कोटी रुपये वाढीव वार्षिक व्यवस्थापन खर्च म्हणून प्राप्त होत आहे. अध्यक्ष माननीय अरुण डोंगळे यांचं सूक्ष्म नियोजन, शासन स्तरावरील सातत्याने पाठपुरावा याद्वारे महाराष्ट्र शासनाकडून दूध उत्पादकांना गाय दुधास मिळणारे प्रतिलिटर 5 रुपये अनुदानित रक्कम याप्रमाणे गाय दूध अनुदान मंजूर रक्कम रुपये 15,91,52,985 इतकी आहे. गोकुळच्या वर्धापन दिनानिमित्त दूध संस्थांना बक्षीस वाटप कार्यक्रम, त्याचबरोबर नवीन सर्वोत्तम महालक्ष्मी कोहिनूर डायमंड पशुखाद्य उत्पादनाचा विक्री शुभारंभ करण्यात आला. 20 मार्च 2024, गोकुळचे तूप आणि दही मॉडर्न ट्रेडद्वारे आता सर्वत्र उपलब्ध करून देण्यात आले आहेत. ग्राहकांना गोकुळ दूध आणि दुग्धजन्य उत्पादने सहजतेने आणि सर्वत्र मिळावीत यासाठी 111 गोकुळ शॉपी सुरू करण्यात आली आहेत. 11 एप्रिल 2024, रमझान ईद दिनी गोकुळच्या दूध विक्रीचा नवा उच्चांक. दिवसभरात 22,31,000 लिटर दुधाची विक्री. 10 मे 2024, गोकुळ दूध संघाच्या गायीच्या दुधाचे तूप आता मुंबई प्रभादेवी येथील सिद्धिविनायक गणपती मंदिरातील प्रसादासाठी वापरले जाणार आहे. गायीच्या दुधाचे तूप घेऊन गोकुळचे वाहन मुंबईकडे रवाना झाले. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांच्या हस्ते वाहनाचे पूजन करण्यात आले.
3 जून 2024, जिल्ह्यातील म्हैस दूध उत्पादन वाढीसाठी विशेष प्रकल्प, गोकुळ आणि बायोफचा संयुक्त उपक्रम. या प्रकल्पासाठी एन्व्हायरमेंटल डिफेन्स फंड अमेरिका यांच्याकडून 1 कोटी 46 लाखाचा फंड मिळणार आहे. तसेच नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड म्हणजेच NDDB आनंद तसेच नॅशनल डेअरी रिसर्च इन्स्टिट्यूट म्हणजेच NDRI Karnal, Haryana यांचे तांत्रिक सहाय्य आणि मार्गदर्शन या प्रकल्पासाठी लाभणार आहे. 10 जुलै 2024, गोकुळ संलग्न दूध संस्थांच्या बळकटीकरणासाठी दूध संस्था इमारत बांधकाम अनुदान योजनेमध्ये गोकुळला प्रतिदिन 1 ते 400 लिटर पर्यंत दूध पुरवठा करणाऱ्या संस्थेस 10,000 रुपये आणि प्रतिदिन 501 लिटरच्या पुढील दूध पुरवठा करीत असलेल्या संस्थेच्या अनुदान रकमेत 15,000 रुपयांची वाढ करण्याचा निर्णय संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये करण्यात आला. ही अनुदान योजना 1 जुलै 2024 पासून लागू करण्यात आली आहे. 22 जुलै 2024, गोकुळच्या हर्बल पशुपूरक प्रकल्पाचा उद्घाटन सोहळा संपन्न. जनावरांच्या उपचारासाठी गोकुळच्या आयुर्वेदिक उत्पादनांची निर्मिती म्हणजेच हर्बल पशुपूरक उत्पादने प्रकल्पाचा उद्घाटन समारंभ दिनांक 22 जुलै 2024 रोजी पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि आमदार सतेज पाटील यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आला. गोकुळ मार्फत नव्यानेच सुरू करण्यात आलेल्या देशातील तिसऱ्या आणि महाराष्ट्रातील पहिल्या हर्बल पशुपूरक प्रकल्पाच्या उत्पादनांचा हा प्रकल्प असून दूध उत्पादनामध्ये वाढ आणि दुधाची गुणवत्ता उंचावण्यासाठी ही हर्बल उत्पादने नक्कीच उपयुक्त ठरतील, असा विश्वास चेअरमन अरुण डोंगळे यांनी यावेळी व्यक्त केला. दिनांक 17 ऑगस्ट 2024, कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ म्हणजेच गोकुळ संघाला दिल्ली येथील Indian Dairy Association West Zone या दुग्ध व्यवसायातील शिखर संस्थेमार्फत जाहीर झालेला महाराष्ट्रातील अतिउत्कृष्ट दूध प्रकल्प, बेस्ट डेअरी प्लांट हा मानाचा पुरस्कार केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते नागपूर इथं झालेल्या दुग्ध व्यवसायावरील राष्ट्रीय परिषदेत प्रदान करण्यात आला. गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे आणि कार्यकारी संचालक योगेश गोडबोले यांनी हा पुरस्कार स्वीकारला.
ये बहुत अच्छी बात है कि कुछ सक्सेसफुल उदाहरण है. ये मेरे लिए, मैं अक्सर बताता हूँ, ये गोकुल डेयरी को आपने अवार्ड दिया, कि ये अकेले जितना दूध तैयार करते हैं उतना विदर्भ और मराठवाड़ा, विदर्भ में तो नहीं होता, शायद मराठवाड़ा भी नहीं होता होगा. कोल्हापुर, सांगली, सातारा और पुणे जिला बहुत अच्छा काम करते हैं. वहाँ 5-7 डेयरी अच्छी है. 20 लाख लीटर दूध है इनका. ये एक डिस्ट्रिक्ट में है. मैं उनको बहुत बहुत बधाई देता हूँ. बहुत बहुत धन्यवाद. ऐसे ही आपकी प्रगति और विकास होते रहे, इसलिए दिल से मेरी बहुत बहुत शुभकामनाएं. धन्यवाद.
अध्यक्षीय कारकिर्दीची यशदायी फलनिष्पत्ती. या वर्षभरात गोकुळ दूध संघाचे सरासरी 2.5 लाख लिटर असे दैनंदिन दूध संकलन वाढले. शासनानं गाय दूध दर 27 रुपये प्रति लिटर जाहीर केला असताना देखील गोकुळ दूध संघानं 33 रुपये प्रति लिटर या दरानं दूध उत्पादकांकडून दूध खरेदी केली आहे. आतापर्यंत गोकुळ संघामार्फत म्हैस दुधाला सरासरी 58 रुपये 54 पैसे हा दर, तर गाय दुधाला सरासरी 38 रुपये 37 पैसे याप्रमाणे दूध दर गोकुळच्या कार्यक्षेत्रातील दूध उत्पादकांना देण्यात आला. वांझ जनावरे तपासणी शिबिरामध्ये वर्षभरात 50,046 जनावरांची तपासणी आणि उपचार केले. यामध्ये 37,551 जनावरांची गर्भधारणा यशस्वी झाली आहे. म्हैस दूध वाढ अभियानाअंतर्गत वर्षभरात परराज्यातून गोकुळच्या प्रोत्साहन आणि सहकार्यानं 2838 इतक्या मुऱ्हा जातीच्या म्हैशी गोकुळ कार्यक्षेत्रात आणल्या गेल्या. त्यामुळं दूध उत्पादक शेतकरी नव्या उमेदीनं दूध उत्पादन व्यवसाय करू लागले. यामुळेच म्हैस दुधाची वाढ दूध संकलनामध्ये आता दिसून येत आहे. मोफत गोचिड निर्मूलन आणि थायलेरिया लसीकरण योजनेअंतर्गत 78,238 जनावरांचे लसीकरण केले. अध्यक्षांच्या थेट गोठा भेटी आणि दूध उत्पादकांशी सुसंवाद याद्वारे गोकुळचे शेतकऱ्यांशी असलेले नाते आणखी घट्ट करण्यात यश. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजित पवार यांच्या सूचनेनुसार गोकुळश्री स्पर्धेतील बक्षिसाच्या रकमेत वाढ करून हे बक्षीस 1 लाख रुपये करण्यात आले. सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्पामुळं गोकुळ दूध संघाची वीज वापरामध्ये 6.5 कोटी रुपयांची वार्षिक बचत होणार आहे. दूध वाढीचा हा आलेख उंचावत गोकुळ संघाचा 18.5 लाख लिटर इतके दैनंदिन दूध संकलनाचा टप्पा पूर्ण झाला आहे. वर्षभरातील कामकाजाचा हा ठळक लेखाजोखा गोकुळला एका वेगळ्या उंचीवर नेणारा असून 20 लक्ष दैनंदिन दूध संकलनाच्या उद्दिष्टाकडे झेपावणारी ही पावले आहेत.